गेटमनची सतर्कता आणि रेल्वे ट्रॅकवर अडकलेली बस निघाली. रेल्वे क्रॉसिंग गेटवर बसनं तोडला दम आणि सुरू झाली धावाधाव. येवल्याच्या नागडे येथील घटना. प्रवाशांनी धक्का देत बस केली बाजूला. गेटमननं देखील दाखवली सतर्कता आणि मोठा अनर्थ टळला. साऊथच्या पिक्चरमध्ये अनेक वेळा आपण रेल्वे ट्रॅकवर गाडी अडकल्याचं चित्र पाहिलंच असेल. मात्र असेच पिक्चर मध्ये दाखवल्यासारखीच घटना नाशिक जिल्ह्यातील येवल्यामध्ये घडली असून चक्क बस रेल्वे ट्रॅकमध्ये अडकल्यानं बसमधील प्रवाशांची एकच धावपळ उडाली. नाशिक जिल्ह्यातील येवला शहराजवळून जात असलेल्या येवला ममदापूर मार्गावरील नागडे रेल्वे क्रॉसिंगवर मधोमध बस आली आणि बंद पडली. त्याचवेळी याच लोहमार्गावरून नजीकच्या स्टेशनवरून रेल्वे गाडी रवाना झाल्याची सूचना गेटमनला मिळाली आणि प्रवाशांची एकच धावपळ उडाली. बसमधील प्रवाशांनी बसला धक्का देत गेटच्या बाहेर बस लोटली आणि मोठा अनर्थ टळला. येवला आगाराची रहाडी मुक्कामी बस येवला येथून सायंकाळी साडेसात वाजता निघाली. बस स्थानकापासून अवघ्या दीड ते दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या नागडे रेल्वे क्रॉसिंग गेटवर बस आली आणि मध्येच अचानक बंद पडली. बस चालकाकडून प्रयत्न करून देखील बस सुरू होईना आणि त्यात नजीकच्या रेल्वे स्टेशनवरून एक रेल्वे गाडी मार्गस्थ झाल्याची सूचना गेटमनला मिळाली. त्यावेळी चालक वाहकासह प्रवाशांची धाकधूक वाढली. प्रवाशांनी बसमधून घाईघाईनं उतरून जवळपास असलेल्या हाका मारत बसला धक्का देण्याची विनंती केली. प्रवाशांनी बसला धक्का दिला आणि मोठ्या प्रयत्नानंतर बसला रुळावरून बाजूला करण्यात यश आलं. तोपर्यंत गेटमननं लाल दिवा लावून रेल्वे थांबवण्याची व्यवस्था केली होती. मात्र बस रुळावरून पुढे गेल्यानंतर अवघ्या काही मिनिटातच याच रुळावरून रेल्वे मार्गस्थ झाली आणि सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.